आज हिंदू संमेलन निमित्त साठ वर्षा विश्व हिंदू परिषदेक झाली अशी असली त्या निमित्त घेऊन करता असताना काम फुडे व्हरताले हेका हिंदू संमेलन हे हिंदू संमेलन फक्त एकीकडे आयले आणि ही बैठक झाली आणि घर गेले आणि परत आपले काम काम्याक लागले हेजेर जर सोपली हिंदू संमेलन उपयोग ना उपयोग जर जातो जर ह्या हिंदू संमेलनानंतर तितुतल्या कितीतरी घेऊन वचल्यान ती कृती करची पडतली कृती कशी तुम्ही जर इतर धर्मी पहिले इतर धर्मी करता म्हणून करी पण हा धर्म आमचो ही जमीन आमची ही आवय आमची आमक जर आमकां हे करचेच पडत जे भयल्यान आक्रमक म्हणून आले त्यांचे धर्म वाडत गेले आणि आमचा धर्म कमी जायत गेला संख्येन तो जर आणि कमी जावपाक नाका पाकिस्तानात हिंदूंची हालत किती झाल्या तशी जर जावपाक नाका हे खूप पहिलीचे उलय पहिलंच बांगलादेशात हिंदूंची हालत किती झाल्या ही जर तुमची जावपाक नाका जा वचून कृतीन आमकां हे संमेलनाच्या नंतर कृती करून ते दाखवचे पडतले हांगा वडले वडले आम्ही शिवाजी महाराजांचे नाव घेता एक दीस शिव जयंती करता शिवराजा एक दिन करता कोण शिवरा शिव जयंती एकूच दीस करता दुसरी दिसा शिवाजी महाराजांक विसरता किंवा दुसरी दिसा फक्त गाडीवर फक्त शिवाजी महाराजांचे नाव घालता इतलेच करता आम्ही ते असताना शिवाजी महाराजान कितले केले त्याचे कुसकुट भर जरी काम केले ज्या धर्मात कोणच वाटे वकचो ना ह्या दिसांनी त्यांची मस्ती जर पळली आणि <Sanye> साध्या कुळेसारख्या गावात जर पहिलं हे झाल्यावर तीनशे दोनशे तीनशे दो थंय मुसलमान असा थंय जुलूस काढता ते हजार दीड हजार लोकांचो कसं काढता हा प्रश्न आमकां येवपा जाय आम्ही आमकां सगळ्या कोणाक राजकारणाचो संबंद आहा पूण आमी राजकारण म्हणून जर प्रत्येक गोश्ट जर माफी कर माफ करपाक लागले जाल्यार हे माथ्यार लोक आमचे वचतले म्हणून राजकारण गेले खड्ड्यान म्हणपाक जाय आनी आमी आमचे धर्माचे रक्षण म्हणून कितें ज्यो गोश्टी करपाक जाय ते करपाक जाय जय श्री राम आम्ही जर फक्त राजकारण म्हणून जर पळले जे रा अफगानिस्तान राजकारणात पॉवरफुल असं दिसता आमकां अफगानिस्ता प्रधानमंत्री जो आशिल्लो अफगानिस्तानाच्या प्रधानमंत्री असताना लाख तालिबानी घरा गेले आणि त्याचे खुर्चे वचून बसले आणि त्यान पळून वडलं दुसऱ्या देशात मला बांगलादेशाचे प्रधानमंत्री पहिलं शेख हसीना तुम्ही पहिली जर सगळे मुसलमान तिच्या घराकडे गेले सगळे घर घेऊन तिचे घुर्चेर बसले तंगल्यावर बसले आणि ती म्हणजे इंडियन असा ती असू दुसऱ्या देशा देशाचं ही जर परिस्थिती तिचे येऊ हो शकता म्हणजे पंतप्रधान एक देशाची तिचे येऊ हो शकता पंतप्रधान एक देशाचो अफगानिस्तान त्याचे येऊ हो शकता हे ये तुमका रिसेंट एक्झाम्पल फाटल्या तीन चार वर्षांनी म्हणून सांगले सरपंच आले त्यांनी मागता की त्यांनी वेस्पीठानचे टर्की नाही सगळ्या वडली जी मशीद तुम्ही पळतात ही सगळ्या वडली चर्च म्हणजे कितलेशे क्रिस्तांव आसा जर क्रिस्वांना लागू सोतात तेंका दिसत ते मयनॉरिटी मयनॉरिटी आम्ही आपण मुसलमाना बरोबर राहतात जे सगळ्यात चड मार त्यांचे बसला हे सगळे देश टर्की हो क्रिश्चन धर्मी देश हो ख्रिश्चन धर्मी देश आशिल्लो लेबेन हो क्रिश्चन धर्मी आयज आज गेले थंशी क्रिस्तांव पाकिस्ताना करची सगळे हिंदूच आशिल्ले ढाका सगळे हिंदूच आशिल्ले खंय गेले खेचे हिंदू तुमकां दिसता की आम्ही सगळे हिंदू आह म्हणून आमकां कोण घातलो घात म्हणून उन पूण जेन्ना त्यांच्यांनी ठरले आयज देशाची संख्या पंचवीस कोटी आहे मुसलमानांची त्यांच्यांनी जर ठरले किंवा हे कोण एक ना साकोड्डे आमी आयज सगळे कॅप्चर करुया म्हणून जाल्यार साकोड्ड्या अख्खे किंवा धाराबांड्या अख्खे साखोड्ड्या धरले जर सगळे हे धा बारा हजार आसतले त्याच्यावर आचे ना त्या रस्त्यावर येता असताना ते जुलूस दाखवा बारा घरा येतात आम्हाला जुलू कोकणच्या धर्म विरोधात काय नाशिने ना पण ज्या पद्धतीने ते शक्ती प्रयत्न करता ही शक्ती धोक्याची घणटा ती जी ज्या पद्धतीने ते येतात ज्या पद्धतीने रस्त्यावर मस्ती करता आणि आम्ही किती भिवकरु नाही आमचं वंश म्हणजे शिवाजी महाराज वंश आम्ही रामाच्या वंशाचे आम्ही श्री कृष्णाच्या वंशाचे আমি ভিগুৰি নহয় আমি যান ভাতে পইচা হিন্দু আছিল হে ভুৰি আমি মুছলমান পূৰ্ৱজ ভি নাছিল পূৰ্ৱজা ৰক্ত आणि शिवाजी महाराजांचा वंशाचे लोक जर जर फाटी रावले आणि केंद्र तरी अटॅक जातला आणि त्यांना एक जातं म्हटल्या एक म्हणून बजरंग दल म्हणून काम सुरू करता असताना प्रत्येक गावात साप्ताहिक मिलन लागचे प्रत्येक प्रखंडात लागचे प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात लागचे राज्यभर देशभर जो प्रसार राहतो बजरंगलाच्या निमतान जाऊ न आणि खेळ हिंदू संघटनेच्या निमतान जाऊ पण हिंदू संघटना ह्यो वाडपाची गरज असा ही सारखी काळाची गरज असा ती जर आम्ही करना आतां शाळेंत आम्ही आता आमचेर सुद्दां परिणाम तो झाला की आमकां टायमूर म्हणून कोण कोणतरी आक्रमक कोण तरी जहांगीर म्हणून मागीर हुमायून कोण अकबर आणि औरंगजेब हे सगळे शिकले हेंचे पराक्रम कितें आक्रमण ंचे बलात्कार केले अत्याचार केले आणि त्यांचे इतिहास शिकता आणि ह्यांना कोणी मात दिली का म्हटल्या राजवाजी महाराजांना दिली आणि अशी दिली की शिवाजी महाराज गेले संभाजी महाराज गेले शाहू महाराज गेले राजन आशिल्लो मराठाचे साम्राज्य हे राजन असताना आणि हेवटेन कराची पासून तेवटेन तामिळनाडू पर्यंत मराठा साम्राज्य स्थापन झाले इतली शक्ती ह्या शिवाजी महाराजांच्या आगाव आशिल्ली सो so, ह्या शिवाजी असा आणि आम्ही का म्हटल्या प्रत्येक जण आपल्या वाटेक दुसऱ्या गावात जाता ते जाऊ लागना म्हणून राहतात हो आता काणकोण झाला सगळे जण मेकडे पोलीस स्टेशन कियां किती तो जर थंच लोकल इशू तर महापशे लोकांना महापशेच्या मुसलमानांना किती लागतात तुम्ही जर धर्म म्हणून एककडे जाता त्याला त्याच ताकतीन आम्ही धर्म म्हणून एककडे जाऊक जसे जातीचे राजकारण खंयचे देवळाचे राजकारण रे जर कसे धर्म धावता ती तळमळ धर्मा खातीर असल्यान तुझे ते दे देवळ उरतले ती तळमळ धर्मा खातीर असल्यान ती तुझी जात उरतली जाती खातीर धावनाका बांगलादेशात मारता असताना जात पण कोणाला तू जातीचो कोण तो हिंदू म्हणून कळणे कांलाक लायता म्हणून कळत मारला तुझी जात विचारूक सो स्वामी जाती फाटल्या धावया धर्माचे रक्षण करुया विचार करा आमकां दिसता कितल्या फोटी गोष्टी वाईट म्हणून पण कोणाचेर हिंसा करप हे जरी वाईट म्हणून असा हे जरी भगवद्गीतेन सांगला जाल्यार त्या श्लोकांत म्हटला धर्म हिंसा तथा बच आम्ही फक्त अहिंसा धर्म इतलेच वाचता आणि फुडल्या आमकां कोण सांगना अहिंसा भ्रमो धर्म म्हटलाच पण ती अहिंसा अबाधीत उरची म्हणून जर हिंसा करत जाल्यार ते देवाचेच काम म्हणून आपले धर्मात वाचून जर दर, हिंसा करत हे जर पाप आशिल्ले जाल्यार श्रीरामान पाप केला आणि ते आम्ही करतले बजरंग दलम ते शिवाजी महाराजान पाप केला आणि ते आम्ही करतले बजरंग दलून आणि हे सगळे तुम्ही करपाची गरज असा हे सगळे आता हिंदू संमेलन झाले आणि प्रत्येक जण आपापल्या संसारात जर लागले सगळ्यांनी तुम्ही जर आपले सगळे पैसे म्हणून दौरा संपत्ती कर बांगले बांधा कराची हिंदू आशिल्ली त्यांनी बँकेन पैसे आशिल्ले दागिने आशिल्ले पण पाकिस्तान जेव्हा जाऊ सगळ्यांनी त्यांच्या कॅप्चर जे केले त्यांना ती प्रॉपर्टी आणि बंगलो आणि गाडी घेऊन येऊपणा ट्रेनिंचे मोडी हाडली ती मोडी न पावली हंगा खेली ती प्रॉपर्टी सो आयज तुम्ही जो प्रॉपर्टी सगळो वेळ घालता साप्ताहिक मिलन आम्ही मजरांग दलाच्या गावागावात सुरू सुरू करण्याचा प्रयत्न करता आहोत साप्ताहिक मिलन म्हणजे फक्त एक एक वर आठवड्यात नाही ते एक वर जर आठवड्यात ते धर्म म्हणून आम्ही एकडे जर आले तर ह्या सगळ्या कितीज गोष्टी व धोको जो असा तो आम्ही पोहोच दोरू शकता आणि आमचे सगळ्यांचे एकवट वर दोरू शकता आपल्याला बरो मित्र कोणतो दुसरे धर्माचा असा तो बरो मित्र तो एक वाईट दिसतले म्हणून आपण जर करना त्याला एक याद करा काश्मिरी काश्मीरी पंडितात दळायचा असताना सगळे हिंदू आणि त्यांचे सगळ्यांचे मित्र मुसलमान आशिल्ले पण धावणीत असताना ती मैत्री खेल्ली तर ती त्यांना मैत्री गेली सो दुर्योधना त्यांना दुर्योधना जे कृष्णन विचारले की तुका हे धर्म म्हणून कळटा अधर्म म्हणून कळत तरी असताना तू किया करता का म्हणून त्यांना त्याने कृष्णाक सांगले आपल्या मी नचमे प्रवृत्ती आणि मी नचमे निवृत्ती म्हणजे आपला धर्म किती ते पण आपली ते प्रवृत्तीच नाही आपण वाईटच काम कर पाहिला आपल्या कदर्म कितका खोबरा पण आपलं कितुतली निवृत्तीत ना अशी या लोक यांची निवृत्ती ना तुम्ही दिसत कि तुमचे मित्रांचे मित्रांच्या म्हणून यांची विदल निवृत्ती ना हे एक दिस आमच्या घात करतले ते जर करपाक जाय ना आम्ही पूट बसून कोणाला मारपाची गरज ना पूट आमची शक्ती तयार करून दोरपा जाय आमका हिंसा नाका पण आमका ते जर आमच्यावर हिंसा करपाक जायना ना त्याला आमची आम्ही तयारी दोरपाक जाय फाल्या किने गरज आमच्या हिंदू भावात जर कुसकूट आयले संकट जाल्यार सगळे गाव भोवतणचे सगळे एक एकून त्याच्या फाटल्यान जाय बरं कुळ सगळे हे झाले कितले लोक आशिल्ले गावचे पण तरी हांव ते सगळ्या भोवतणच्या गावच्या लोकांक वालंर दिता कित्याक कांय ना म्हटल्यार थोड्याशा वेळा भितर थंय तिनशे चारशे भरगे जमले आणि जमारे आशिले ही आमची हिंदू एकवट करपाची ही काळाची गरज आता तुम्ही सगळे ती करतले अशी तुमचे कडल्यान अपेक्षा धरता पूर्ण मेन जो मुद्दा आसा ते आमचे प्रमुख वक्ते मोहन जे आमचे का हे मांडले मा, तुमच्या कडे पुढल्या पाव पुढल्या पिढीन भीतर हे सातेरीचे देऊळ उरले ना झाल्या याच्या पहिली आमच्या गोयान भीतर कितलीशी देवळा ही मशिदी झाली असा चारशे वर्षा पहिली तुम्ही पळत झाल्या आणि कितलीशी देवळा ह्या चर्ची झाली असा आणि अजूनही ती परिस्थिती आसा त्या त्या ठिकाणी आमचे विजयादुर्गेचे देवळ अजूनही थोडं चर्च म्हणून त्याचे फाईट सोदतात ते तेवटेच्या मंगेश तो पळून कुठ्ठाळेचो मंगेश हांगा मंगेशी आयलो शांतादुर्गा तेवटेन दोटली आशिली ती हेवटेन कवळ्या येवची पडली कळ कितलेशेच देवळां ही फोड्या आली कितीशीच देवळां ही माशेलान आली कितीशीच बार्देशातली देवळां ही दिवचले आली हे तुमकां खबर आसा हांवें तुमकां सांगपाची गरज ना ती ती देवळात तेवशे मोडली आणि म्हणून ही परिस्थिती आणि आमच्या जे हिंदू बांधव आशिल्ले त्या हिंदू बांधवांना जबरदस्तीन बाटले चारशे वर्षाच्या पहिली त्यांना मुसलमान केले आणि चारशे वर्षाच्या नंतर जो सेंट फ्रान्सिस झवियर आणि पाद्री आयल्ले परदेशी पात्री त्यांनी आमच्या भावांना बाटले आणि किरिस्व केले ही परिस्थिती जर हांगासर आता ह्या फुडे जर जावपाक जायना जर आम्ही सगळ्यांनी जागृत जावपाक जाय म्हाका हे मान्य असा की जेव्हा आम्ही पारतंत्र्या नाशिल्ले तेव्हा शिक्षण नाशिल्ले आमका भोवपाक स्वातंत्र्य नाशिल्ले उलोवपाक नाशिल्ले किती आम्ही करतले जर स्वातंत्र्य नाशिल्ले पण आज स्वातंत्र्याच्या नंतर आम्ही हांगासर आमका जाय जाय ते विचार आम्ही मांडपाक शकता आणि त्या विचाराच्या नुसार आम्ही पाक शकतात पण स्वातंत्र्याच्या नंतर अखिल भारतीय परिस्थिती भीत साठ आम्ही विचार कर है। जन्ना सरकार इंग्रजांनी सोडून दिले त्यांना त्यांनी भारता वांगडा करार केला आमकां स्वातंत्र्य दिवना नेहरू वांगडा करार केला आणि त्या करारानुसार ताणी इंग्रजांची जी सगळी पद्धत असा इंग्रजांचे जे कायदे असा त्या सगळ्या कायद्यानुसार तुम्ही हा राज्य चलाव सांगले आणि आजपर्यंत ते सगळे कायदे त्या असत थोडी भर घातली नेहरू आणि त्या कायद्या भीतर भर घालून तुमका आणि धर्मचे शिक्षण शाळे दिवपाक बंदी अल्पसंख्याक म्हणून क्रिस्तवांना परवानगी मुसलमानांक परवानगी तुमच्या भितर भीत वडली देवळां आता हंगा पैसेच जमना म्हणजे हंगासर येऊन फायदा असा पण तिरुपती साई आणि खलाजीचे पंढरपूर तुळजापूर कोल्हापूर ह्या देवळांचा सगळो पयसो गव्हर्मेंट वरता ही सगळी गव्हर्मेंटाच्या हातीन तो पयसो व्हरता वरता आनी आणि मागीर मुसलमाना मदत करतात कित्या खातीर त्या अल्पसंख्याक म्हणून त्यांना वेगवेगळे वे फेसिलिटी मुसलमानांच्या खातीर वेगळे हॉस्पिटल आज तुम्ही झारखंड वतात आज तुम्ही वेगवेगळे वे राज्यांनी ज्या जागेचे काँग्रेस असा थंय तुम्ही वचून पत मुसलमाना हॉस्पिटल वेगळे मुसलमानांच्या भुरग्या खातीर हॉस्टेलां वेगळी तांकां रिजर्वेशनां वेगळी अशें सगळे एस टीचे रिझर्वेशन काढले त्यांनी मुसलमानांना दिल्ले भितर हे जाल्लें आसा हिंदू भावांचे रिझर्वेशन काढा आणि ते त्यांना दिला सो ह्या पद्धतीचे कायदे आणि ह्या पद्धतीची वागणूक ही ह्यांना चालल्या किती खात्री वोट बँक आणि पहिल्या पार्लमेंटच्या निवडणुकीक आमकां लक्षात आले की त्यांची वोट बँक ही स्ट्रॉंग असा मुसलमानांचे राजकारण सांगना हिंदू म्हणून विचार जाय ते तुमकां सांगतात ताणी शंबर टक्के एकाच कॅन्डिडेटाक एकाच पार्टीक मत घालपा खातीर मुसलमानांनी आणि ख्रिश्चनांनी निश्चय नी। केलो चर्चींतल्यान तांकां तशी ते ऑर्डर आयली मशिदींतल्यान तांकां तशी ते ऑर्डर आयली आनी त्या त्या जाग्याचेर तांणी मुसलमान नाल्यार मुसलमानांचे अपिजमेंट करणारे लांगूल चालन करणारे जे ज्यो पार्टी आसा तांकां निवडून हाडल्यो आनी म्हणून तांकां जे जाय जाय ते आयज दिवप सगळी कडेन चालू आसा या सगळ्या गजालींचा विचार करून आम्ही सगळ्या हिंदू परत एक जावपाक जाय आमची सुद्धा संघटन जावपाक जाय तुम्ही कोणाक मत दिवपाचे किती करपाचे ते त्या त्या वेळार तुम्ही विचार करा पण अदरवाईज आमच्या जे किती आक्रमण जाल्ले दा, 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 आसा आणि जाता ताजे कडेन आम्ही बारीक साणीन लक्ष दिवपाक जाय आणि म्हणून तुमका विदम तुमका एक सांगपाक आयला हांव हो हे सगळ्यांक की ह्या गजालींचो आमी विचार करपाक आयज काश्मीरांत निवडणुको जाता एक देश एक पंतप्रधान आणि एक निशाण आमच्या देशाने हे जाय आयच्या सरकारान ते केले आज फारुख अब्दुल्ला आणि राहुल गांधी परते सांगतात की जर आमचे सरकार आले परत थंय तीनशे सत्तरवे कलम लायतले परत आम्ही तुमकां राज्याचो देशाचा दर्जा दितले आज हे त्या पद्धतीने म्हणजे आमच्या देशाचे कुडके ते फुडें सरलेले असतात आज बंगालान भितर तीच परिस्थिती आसा केरळात भीत की परिस्थिती असा आणि वदळ सांगले त्या प्रमाणे ही परिस्थिती जगात खरी तरी मुसलमानांचे आक्रमण झाले जर हांगा सरलो भारतातल्या मुसलमान रस्त्याचे जेवता किती रे बाबा कालच्या डिबेटीन ती सांगले ना आम्ही मुसलमानाच्या भावाचेर थंय आक्रमण झाला म्हणून आम्ही हांगासर निदर्शनं करतात परंतु जे हिंदू भावांचे आक्रमण जाता त्यांना तुमका तुमच्या देशाचो भाव असं दिसना हिंदूंच्या खरी अन्याय अत्याचार झाले जाल्यार हे केंदर्भात भीत उलवचे ना पण आमकां उडतले आमकां रस्त्यार येऊचे पडतले आणि हेच्या खातीर आमची संघटना ही मजबूत जाय ताज्या खातीर ही विश्व हिंदू परिषदेची स्थापना साठ वर्षांच्या पहिली आमच्या देशांत आयज संपूर्ण जगात भितर आज संपूर्ण जगात भीतर ह्या विश्व हिंदू परिषदेचे काम चालू असा ज्या ज्या जगात भीत आमचा हिंदू गेल्लो असा थंय आपले धर्म संस्कार जर देवतेची उपासना जाय करतात ती विश्व हिंदू परिषद कार्य करीत असता थं त संरक्षण जाय जे विश्व हिंदू परिषद काम करीत असता आणि इतले भायल्या देशांनी आमच्या देशांत भीतर वेगवेगळ्या राज्यांनी खूप भाषा असा आमच्या देशांत भीतर खूप पंथ असतात खूप वेगवेगळे जाती जल असतात किती लागून निर्माण झाले हे खबर ना पण असा इथले नक्की विविधता आमच्या देशात भीत ही सगळी विविधता असून वेगवेगळे पक्ष असतात तर हे सगळे असताना सगळ्यांनी म्हणून हिंदुत्व जर विचार जाय जाल्यार दा विश्व हिंदू परिषद या सारखी संघटना ही निर्माण जावपाक जाय म्हणून साठ वर्षा पहिली ही विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाली त्याच्यानंतर लक्षात आले की समाजां भीतर अनेक प्रश्न असतात जांच्या वायलो असतात तांचे प्रश्न असतात त्यांच्या प्रश्नांचा विचार 35 खाती पस्तीस वायलो असतात त्या मातृशक्ती म्हणून संघटना सुरू केली आम्ही पस्तीस वर्षांच्या सकल चलयो जे असतात त्यांचा विचार करपा करण्यासाठी दुर्गा वाहिनी म्हणून संघटना केली अस त्या चांनी दुर्गा वाहिनी म्हणून आपले सशक्तीकरण संरक्षण कसे जातले आमचे प्रॉब्लेम किती असा ते त्यांच्या करपा खातीर दुर्गा वाहिनी विश्व हिंदू परिषदेच्या अंतर्गत असा त्याच प्रमाणे विश्व हिंदू परिषद जाणटेले असा त्यांची कमिटी असतात परंतु जे पस्तीस वर्षांच्या सकयले भुरगे असतात तांचे बजरंग दल म्हणून आम्ही सुरू केलेले असा जाय त्यांना म्हणून आमच्या आज वेगवेगळ्या ठिकाणी दक्षिण गोया जवळ जवळ चाळीस पंचेचाळीस अशा प्रकारची साप्ताहिक मिलनं उत्तर गोय़ा भीत वीस पंचवीस ठिकाणी साप्ताहिक मिलनं चालतात साप्ताहिक मिलन म्हणजे आठवड्यातल्या एकदा गावचे लोक किंवा वाड्यावयले लोक एक येवप आणि थंय विश्व हिंदू हिंदुत्व विचार करत थं थोडीशी बलोपासना करत शारीरिक थोडेशे जमव दे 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 आपल्या देशाचा विचार करप आपल्या स्वातंत्र्याचा विचार करप आपले प्रश्न किती असतात त्याचा विचार करत हिंदू म्हणून जाय ज्या संदर्भात विचार करता खात्री हे साप्ताहिक मिळत असतं आणि इतलेच नाही त्याच्यानंतर हा सातेरीकडे असत हा दुर्गेची आरती म्हणप येतात गणपतीची आरती म्हणपाक जाता त्याच्या नंतर मागे भारत मातेची आरती म्हणपाक जाता प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीची भारत मातेची आरती करप हे अत्यंत गरजेचे असा आणि म्हणून त्या साप्ताहिक मिलना भर हनुमान चालिसा म्हणप आमका भीमरूपी म्हणप येतात गणपतीचे स्तोत्र दुर्गेचे स्तोत्र जे आपणांक शक्य असा ते आम्ही म्हणपाक शकता पोथी संबंधीचा तुम्ही विचार करपाक शकता तर हे साप्ताहिक मिलन दुर्गा वेगळे लोक आणि ग्रामीण लोक ह्यांच्या भीतर दगडी लावपाची आणि म्हणून खंच्या तरी एका मुद्द्याचे कशा पद्धतीच्या आमच्या हातून भीतर फूट पडतली आम्ही वेगवेगळे वेग जातले आणि या भीतर भीत आम्ही तुटून पडतले आणि जसे बांगला भीतर झाले तशा मागीर अमेरिकेचा मनीस थंय बांगलाचो अध्यक्ष झाला जो राजकारणात जो समाजकारणात खाशिल् आणि ज्या ते अवॉर्ड दिले अमेरिकेत हळून हाडून बसयलो तो त्या देशांत सुद्धा नाशिल्लो ष्ट्राचा अध्यक्ष ज्लो असा अशा पद्धतीचा अध्यक्ष हा पंतप्रधान आमच्या भारत देशात असतो हे त्या देशाचे षडयंत्र असा त्या षडयंत्रात आम्ही बळी जायना हे परत परत सगळ्या समाजाक सांगता आणि म्हणून ते जर आम्ही बळी जायना जर आम्ही जाय देवान देवांना बुद्धी दिल्या व तो किया कि खात उलता व जे करता ते करता हेजेर आम्ही बारीक विचार पहिली सगळ्यात पहिले आमचा देश हे आम्ही देश जर उरलो झातो समाज समाज जर उरलो म्हणजे कुटुंब म्हणजे कुटुंब उरले जे हा उरतो देश जर काबार जालो जे आम्ही हा सगळे जण काबार जातले हे सगळ्यांनी लक्षात आणि म्हणून तुम्हाला हा विनंती करपाक आयला सर्वप्रथम देश देशात खंच्याच पद्धतीनं नुकसान जाता असे माझ्या तोंडातल्या एक उतार येऊचे ना देशाचे नुकसान जाता अशा पद्धतीची कृती जावपाक जायना ह्या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी देश मागीर आमच्या बातीच सगळ्यो बारीक बारीक सगळ्यो गजाली असतात आमची जात कात पात देवूळ वाडो गाव जे आसा ते सगळे मागीर आणि म्हणून ह्या दृष्टीकोनातल्या विचार खातीर कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि गुजरात पासून आसाम पर्यंत जितले सगळे प्रांत आितले प्रदेश आसा त्यांचे सगळ्यांचे संघटन करप हे अत्यंत गरजेचे असा त्याच्या खातीर ही विश्व हिंदू परिषद आसा आणि म्हणून आपण जतां दियात तुम्ही इलेक्शन येणार जाय त्या पक्षाचे तुम्ही काम करत परंतु तो पक्ष ती व्यक्ती ही देशहिताचे असा की ना ते तुम्ही विचार करा आणि जर ती देश तो विचार करीनात जाल्यार तिच्या विरोधात भीत उभे खातीर आम्ही सगळ्यांनी मिळून जाय विश्व हिंदू परिषद बदल चार सांगले की मुख्य विश्व हिंदू परिषद महिला संघटना मातृशक्ती बजरंग दल आणि दुर्गा वाहिनी ही चार संघटना असतात त्यो काम करतात पण त्याचबरोबर वेगवेगळे जसे गव्हर्नमेंटाचे डिपार्टमेंट असतात वॉटर डिपार्टमेंट रोड डिपार्टमेंट बिल्डिंग डिपार्टमेंट इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट अशा पद्धतीचे त्या आयाम म्हणतात आणि ह्या आम्ही काम जाय आज गायींची कत्तल जाता जी आम्ही आवय म्हणतात गोमाता आम्ही घरां आमी भितर केल्या उपरांत गोग्रास दवरता त्या गायीची आमच्या देशात जाता ती जाय ताज्या खातीर गो संरक्षण आणि संवर्धन अशा प्रकारचो एक आयाम आसा आमची गरीब जनता असा त्यांची सेवा करपाक जाय इतले दिस की सगळे पाद्री घेऊन वताले आम्ही फोड्या मातृशक्ती म्हणून संस्था सुरू केली आणि त्या मातृशक्तीतल्या अडेचशे ते तीनशे लहान भरगी असतात त्यांना लहानची वड केली त्यांच्या लग्न लावून दिले त्यांचे ते व्यवसाय लागले ते पाद्री जाऊ राहून गेले ना सिस्टर जातले असली ते थांबले इथले अशा पद्धतीचे आम्ही सेवेचे प्रकल्प फोड्या असा तळावले एखादे आवय ना बापूय ना सिंगल पेरंट असतात त्यांचे शिक्षण थंडी करतात शिक्षण आम्ही त्या पद्धतीने थंड करतात तुमच्या लक्षात कसे जर आले तुम्ही धाडून द्या नंतर आम्ही रुग्णाश्रय सुरू केले सेवा प्रकल्प पण तुमचा एखाद जर जीएमसीत कोणी जर पेशंट गेलो रावपाक जर लुगार ना त्या रुग्णाश्रया भीत रावपाची व्यवस्था असा थोड्याशा पैशांत जेवपाची व्यवस्था असा थंय रुग्णाश्रय अशा पद्धतीच वेगवेगळ्यो वे वे सेवा त्या जीएमसी भीत अनेक चलयो असतात त्यो तुमका गाईड करतात तुमका खबर ना डिपार्टमेंट खेळ तर हाडाचे खे जाल्यार ती खंय आसा जाल्यार ती तुमकां धवे ते कपडे असतात आणि सेफ्रॉन म्हणजे कपड्याचो तेंचो दुपट्टो आसता तुम्ही पळले आसतले कोण गेल्या ते जेवण सो अशा प्रकारची वेगवेगळी सेवा करणारी जी आसात ती सेवा प्रकल्प चालू केलेले असतात त्या भितर तुम्ही काम करपाक शकता सांगले तसे गायीच्या संरक्षणा खातीर संवर्धना खातीर आमी काम करपाक शकता अंबानीचे जे घर असा ते वक बोर्डान आपले म्हणून जाहीर केले असा <coughs> आणि त्यांना इतल्या पावर दिले असा राजीव गांधी नाणी त्यांनी की त्यांनी खंची खंची जमीन हांव रावता ते घर फाल्या वक बोर्ड आपले म्हणपाक शकता आणि म्हणून हे जर सगळे जर आम्ही बंद करपात जर धरलाय जाल्यार आयज आमकां दोळ्यांत तेल घालून एक एक नरेंद्र मोदी कांयच करूंक शकतो ना हे प्रमोद सावंत काय करू शकतो ना आमका प्रत्येक मनशात आई नरेंद्र मोदी जावपाक जाय प्रत्येक मनशात प्रमोद सावंत जावपाक जाय आणि आम्ही जागृत जावपाक जाय असे कितलेशेच कायदे हंगासर जे असतात ते तुमचा हा सांगतो जर दिस पावतो ना हे कायदे सगळे बदलपाक जाय आणि ते जर बदलतले जर सगळा हिंदू समाज एक जावपाक जाय जे पैर जाऊन पैच्या हातून भीत ते आमक फुडले फाट करचे पडतले जागृत पावला पावलाक जागे राहचे पडत आणि ते तुम्ही रावते असे दिसता तुम्ही आज ज्या प्रमाणात सपोर्ट दिला त्या हेतूतल्या काहीच विचार करचे ना या फुले हा नी भट न एसटी नी हा गावड नी हा नाईक नी हा ब्रामण सगळे आम्ही विसरता यान फुले त्याचा उल्लेख करचे ना आम्ही हिंदू आम्ही सगळे जण हिंदू आणि प्रत्येक हंगला भाव आणि भयण या पद्धतीन आम्ही सगळे जण वागतात भारत माता ही आमची आवय भारत माता ही आवय आणि छत्रपती शिवाजी महाराज जो एक त्यावेळेला काळोख सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्य उभे केले त्या मनात आज तरी आमच्याकडे खूप सोयी सुखू सवलती आसात म्हणून आम्ही जर सगळे जागे झाले आणि परत जर निश्चय हो जाल्यार जे हिंदवी स्वराज्य स्थापचे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी पण केलं रोहिडेश्वर आपले बोट कापून रक्ताचा अभिषेक करून तो जो पण असा तो आजपर्यंत अजून परत एकदा यशस्वी जर ताज्या आम्ही सगळे वावरतले असं म्हणता आणि तुमची सगळ्यांची रजा घेता